मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर असा एक व्हिडिओ व्हायरल झालाय, तो खरोखरच भावूक करणार आहे. एका व्यक्तीने आपल्या जीवाची पर्वा न करता या गायीला जीवदान दिलंय. नक्की कसं, तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की एक गाय रस्त्यावरनं जात असते, मात्र त्याच रस्त्यावर एक विजेचा खांब असतो. त्याच खांबाजवळून जात असल्याने या गायीला करंट लागतो. या गायीला समजत नसतं की नक्की काय करावं. विजेचे झटके जोरात लागत असल्याने ती खाली पडते. मात्र या गायीची तडफड पाहून एक व्यक्ती तेथे येतो. तो व्यक्ती आपल्या जीवाची पर्वा न करता गायीला वाचवण्याचा प्रयत्न करतो. ते दोन तरुण तिथे येऊन लांब उभे राहून गायीचे पाय पकडून गायीला बाजूला करतात. जर या व्यक्तीने मदत करण्यास थोडासा जरी उशीर केला असता तर ते मात्र गायीच्या जीवावर बेतलं असतं. काही क्षणातच गाय उठून आपल्या मार्गाने चालू लागते. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. सर्वच नेटकरी त्या व्यक्तींचं कौतुक करतायत. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपली ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.